बातमी सातारामधून. Satara विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले एक लाख बेचाळीस हजार मताधिक्य घेऊन विजयी झाले. शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार अमित कदम यांना पराभूत करत भाजपचे आमदार Shivendraraje हे तिसऱ्यांदा निवडून गेले. Satara जावली येथील जनतेला Shivendraraje यांच्याकडून काय अपेक्षा आहेत ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
Satara जावलीचे अ, विद्यमान आमदार जे आता नवीन झालेले आमदार आहेत हे Shivendraraje भोसले हे अ, एक लाख बेचाळीस हजार एवढ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. जसं सातारकरांनी यांना भरभरून प्रेम दिलेलं आहे तसं सातारकरांच्याकडून अ, आमदारांच्याकडून काही अपेक्षा सुद्धा आहेत. तर आपण जाणून घेणार आहोत काय अपेक्षा आहेत जनतेच्या आमदारांच्याकडून. काय सांगाल, काय अपेक्षा आहे तुम्हाला आमदारांच्याकडून?
मला अपेक्षा एवढीच आहे, आपल्या सातारमध्ये ऊसाची शेती जास्त प्रमाणात आहे Satara जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात. तर साहेबांनी ऊसाला वेळेत न्यावं आणि दर पण चांगला मिळावा, शेतकऱ्यांचं भलं करावं, एवढीच अपेक्षा आहे.
साताऱ्यातील रस्ते असतील, तुमचा वाहतुकीचा प्रश्न असेल, वाहतुकीची जी परिस्थिती निर्माण होते त्यावर जरा लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी काही योजना करता येतील, येणाऱ्या तरुण वर्गासाठी काही रोजगार उपलब्ध करता येईल, औद्योगिक वसाहत असेल, याकडे महाराज साहेबांनी लक्ष द्यावं.
का आजकालची युवा पिढी ही जॉबसाठी बाहेर पुणे, मुंबई, शिरवरला शिफ्ट होते. तीच जर साताऱ्यात राहिली तर Satara सुद्धा विकास होईल, साताऱ्यात क्राऊड वाढेल, क्राऊड वाढल्यावर दुकानातले धंदे वाढतील, धंदे वाढल्यावर लोकांची प्रगती होईल.
अ, हे सातारकरांची एक भावना आहे की सातारामध्ये अ, व्यवसाय यावा, उद्योगधंदे यावेत आणि सातारकरांना जे बाहेर जावं लागतंय ते बाहेर न जाता साताऱ्यातील मुलं साताऱ्यातच राहून येथेच उद्योग व्यवसाय करावेत हीच आमदारांच्याकडून अपेक्षा आहे. अ, कॅमेरामन ओमकारसह प्रकाश शिंदे, जय महाराष्ट्र, Satara.